नमस्कार शेतकरी बंधू नो कृषी पुरव या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाळासामित आहे पारशिवनी जाता आहे एच आर मध्यम स्टेपलावं काल दोनशे वीस क्विंटलची किमान भेटलं आहे सात हजार शंभर रुपये कमालद्र भेटलं आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात रंद्र आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाळासामते धामणगाव रेल्वे जाता आहे ए एल ए मध्यम स्टेपल व काल तीनशे क्विंटलची किमान भेटलं आहे सात हजार पाचशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वात रंद्र भेटलं आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासामते खामगाव जाता आहे मध्यम स्टेपल हवं काल सत्तेचाळीस क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमालद्र भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात नरंतर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासा मिळते आरवी जाता आहे याचार मध्यम स्टेपला अवकाली बावन्न क्विंटलची किमान वेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात रंध्र भेट आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बालासं म्हटलं आहे धामणगाव रेल्वे जाता आहे ए एल ए मध्यम स्टेपला अवकाली तीनशे क्विंटलची कमानं भेटला आहे सात हजार पाचशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वात नरंतर भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे खामगाव जाता आहे मध्यम स्टेपला हवं खाल्ली पंचवीस क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार दोनशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वधरंद्र भेटला आहे सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाधा समती आहे आरवी जात आहे यच आर मध्यम स्टेपलावं का तेवीस क्विंटलची कि कांद्र भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कामालद्र भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वधरंद्र भेटले आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार आहे खामगाव जात आहे मध्यम स्टेपला व खाली बहात्तर क्विंटलची किमान दर भेटलं आहे सात हजार दोनशे रुपये दर भेटलं आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दरंदर भेटलं आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये तर होत आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद